गेल्या तीन दिवसांपासून लातूरात अवकाळी पावसानं थैमान घातलंय. लातूरच्या ग्रामीण भागात अवकाळी पावसानं तीनशे ब्याऐंशी हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे.
हम्म, हम्म.
आजही लातूरला पावसाचा Yellow Alert देण्यात आलाय. अवकाळी पावसामुळे सातशे बावीस शेतकऱ्यांचं आता तोंडाशी आलेलं पीक निसर्गाने हिरावून घेतलंय. तर थेट बांधावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संदीप भोसले यांनी, पाहूयात.
Latur जिल्ह्याला वादळी वाऱ्याचा फटका हा मोठ्या प्रमाणात बसला आहे. आपण जर बघितलं तर Latur जिल्ह्यातल्या ग्रामीण भागात अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याचा फटका बसलेला जाणवतोय. आपण जर पाहिलं तर मी सध्या औसा तालुक्यातल्या शिवली शिवारामध्ये आहे. या शिवारात मोठ्या प्रमाणात पपईची लागवड करण्यात येते आणि या पपईला आता वादळी वाऱ्याचा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. वाऱ्यामुळे ही जी पपई आहे ते आता अ, मोडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अ, झाडं जे आहे ते उमलून उ- उलमडून पडल्याचं हे चित्र दिसतंय. छो- लहान लहान पपया या झाडाच्या देखील खाली पडलेल्या दिस पाहायला मिळत आहेत. काल सायंकाळी अचानक वादळी वाऱ्यासह मोठी या भागात गारपीट झाली आणि याचा फटका जो आहे तो आता शे थेट शेतकऱ्याच्या या शेती पिकावरती झालेला आहे, फळबागेवरती झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याचं जे नुकसान आहे ते प्रचंड मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. Sandeep Bhosale, Saam T V News, Latur.